सुप्रभात मंडळी, सुप्रभात हानलेवरून. सकाळचे आता वाजलेले आहेत आठ. <clears throat> माझा घसा बसलाय. आणि हानलेवरून आजचा जो आपला प्रवास असणार आहे तो सोमोरिरीच्या दिशेने असणार आहे. सोमोरिरी एक लेक आहे जी हायेस्ट मोटरेबल पासवाली लेक आहे असं तिला संबोधलं जातं, असं तिला बोललं जातं. जवळजवळ आजचा जो टप्पा असणार आहे तो अडीचशे किलोमीटरचा टप्पा असणार आहे. वर्ल्ड्स हायेस्ट मोटरेबल पास म्हणजेच Umlingla पास आज आपण कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. खरंच खूप थंडी आहे इथे, स्किन फुल टॅन झाली आहे इकडे, कारण इकडचा सूर्य आहे ना खूपच ब्राईट आहे. गाड्या तिथे कोल्ड स्टार्ट होत आहेत, चेन ल्यूप सुद्धा झालेले आहेत. सो आता चला फटाफट मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये आपण येऊया. रायडिंग गिअर्स सुद्धा प्रॉपर घालून झालेले आहेत. फटाफट मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये येऊया आणि आपला प्रवास सुरू करूया उमलिंगलाच्या दिशेने टुवर्ड्स सोमोरोरी लेक. तर या ठिकाणी आता पुढे पेट्रोल नाही मिळणार आहे म्हणून आम्ही पेट्रोलचा जुगाड बघा कसा केला आहे. पेट्रोल भरून आणलेलं आहे आणि पेट्रोल याच्यात भरून प्रत्येकाचं can fuel up करतोय, प्रत्येकाचं प्रत्येकाचे टँक फ्युल अप करतोय.
बस बस, एकच शब्द दोनदा बोललायस तू.
अरे बा बस काय यार, फंबल तर होणार ना, थंडी किती आहे, तुमच्यासारखे नसतात सगळे थंडी झेलणारे. अरे रे रे रे, रस्ते बघा कसे धुळीचे आहेत आणि आमची बॅकअप व्हेकल आमच्यावरच धूळ उडवत चाललेली आहे. तिला ओव्हरटेक करावा लागेल. पुढे माझ्या चाललाय तो आमिर आहे, अ, अमीर अमीर नाव आहे त्याचं, अमीर गुरव. त्याच्या पाठी मैथिली बसली आहे, माझ्या पाठी दिशा आहे. विथ पिलियन आम्ही चढतोय उमलिंगला. फायनली आज माझं जे स्वप्न होतं एवढ्या वर्षांचं की Umlingla टॉप आपली महाराष्ट्राची गाडी घेऊन M H zero three number घेऊन जायचं, ते आज स्वप्न पूर्ण होणार आहे. ते पण मुंबईवरनं, मुंबईवरनं चालवत घेऊन आलंय world highest motorable pass Umlingla पासची चढाई मी करतोय आता. हानले टू उमलिंगला. भाई ना या ठिकाणी मला माणूस दिसत आहे आमच्या व्यतिरिक्त, ना माणसाची जात. लांब लांबपर्यंत काहीच दिसत नाही मला. पूर्ण ओसाड जमीन आहे, बंजर जमीन बोलतात ना ती जमीन आहे. टायर मार्क्स फॉलो करत करत आम्ही जातोय उमलिंगलाच्या दिशेने. ॲक्च्युली इथे रोड बनवला पाहिजे होता because हे खूप कन्फ्युजिंग आहे यार. सगळे अंजर बंजर असे हलतायत ना, तरी नशीब ॲडव्हेंचर बाईक आहे. हीच जर चायला कम्युटर किंवा आपली क्रुझर बाईक असती किंवा क्लासिक बाईक असती तर मग वाटत लागली असती. आता जर मी एकटा असतो ना भाई, हा रस्ता माझ्यासाठी जन्नत असता. पण मी आता विथ पिलियन आहे तर हा रस्ता माझ्यासाठी जन्नतच आहे, बट थोडा स्ट्रगलिंग आहे, बाकी काय नाही. सिंगल असतो तो डायरेक्ट सॅडलिंग करत साप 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 निघून गेलो असतो. विशाल भाऊ आपली ॲक्टिवा घेऊन उमलिंगला चढतोय.
आई, Umlingla ॲक्टिवा घेऊन चढणं म्हणजे खायची गोष्ट नाही. Vishal, all the best, all the best. भाई, ॲक्टिवावर Umlingla खूप ॲक्टिवा नाही चढत. बघूया आता हा चढतोय का. हे बघा, हे आपले रायडर्स बघा पुढे. हे काय, आई शपथ. ओ भाई. हम्म, दादा बघा आपली म्युटिअर घेऊन, म्युटिअर थ्री फिफ्टी घेऊन ऑफ रोडिंग करतोय. पुढे चालली आहे हंटर, त्याच्या पुढे चालली आहे डॉमिनार. ॲडव्हेंचर बाईकचा फायदा उचलूया, ह्यांच्या पुढे जाऊया. या तुम्ही आरामात. ऑफ रोड इतके की माझी नंबर प्लेटच तुटली. टेबल टाय ठेवलेलं मी, एक मारून घेऊया. टेबल टाय तशा घेऊन ठेवल्या आहेत मी भाई, लाईफ सेवियर आहेत ते, काय पण बोला. तुम्ही जर अशा ठिकाणी राईडला जाताय ना, स्वतःसोबत टाय ठेवून द्या, या खूप कामाला येतात. गाडीचा आहे ना रिदम तोडू नका. कसलं चढण आहे बघा हे ऑफ रोडिंग. आणि एक तर ऑक्सिजनची कमी आहे ना, त्याच्यामुळे गाडी आहे ना समजते की स्ट्रगल करते, बट ठीक आहे, एवढी स्ट्रगल नाही करते, इझिली निघते सेकंड थर्डवर. बट जर तुमची छोटी बाईक असेल भाई, तर लिटरली तिचा जीव निघणार आहे. आता ॲक्टिवावाला कसा चढणार आहे आमच्यातला आणि तो युनिकॉर्नवाला कसा चढणार आहे देव जाणे. आता तुम्हाला गोप्रोमध्ये एकदम इझी वाटत असेल, बट भाई इझी नाही आहे ही, इझी नाही आहे. स्लांट डोंगर चढत जायचे आहेत मातीचे, आणि त्यात पण ही अशी भुसभुशीत माती, बापरे. अरे रे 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 रे. अरे बापरे भाई, आता खरी चढाई चालू झाली आहे. चल चल भावा, थांबू नको, मध्ये थांबू नको शेलार, मध्ये थांबू नको. मध्ये थांबला ना याला आमचे पिकअप तोडाल तुम्ही. भाई चल धन्नो, तेरी इज्जत का सवाल है, तेरी और मेरी इज्जत का सवाल है. चालेल चालेल, आरामात, काही घाई नाही आहे. आता एकदम स्लांट चढण आलं आहे, पिकअप सोडणार नाही आम्ही, थ्रॉटल सोडणार नाही. सरळ गाडी गेली, चढली चढली चढली. चल let's go. Yes, very nice, very nice, very nice. कारण ऑक्सिजनची कमी आहे, तर फर्स्ट गिअरच तुम्हाला हेल्प करेल वर चढायला. सेकंड गिअर पण इथे दम तोडतोय, बट आता मी सेकंड गिअरवर चढतोय मस्तपैकी. छत्तीस अडतीस चाळीसच्या स्पीडला मी Umlingla चढवतोय. एक नंबर मजा येते भाई. चल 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 मेरी धन्नू, तिसऱ्या गिअरवर आहे मस्त. तिसऱ्या गिअरवर गाडी चढते Umlingla. किती वर आलोय बघा आता मी. एवढे हेअरपिन बेंड्स आहेत ना इथे, आणि असे शार्प आहेत हे बघा. अजून एक आला भाई, गप्प इकडे गाडी फर्स्टवर टाका, फुल थ्रॉटल द्या, सोडूच नका थ्रॉटल, आणि गाडी चढवा भाई. बाजूला पूर्ण दरी आहे खोल.
सेकंडवरती मस्त गाडी चढवतोय मी. फक्त स्टिफ चढण आलं की फर्स्टवर टाकतोय. आता परत एक स्टिफ चढण येईल बघा, हेअरपिन बेंड आहे असा. तोच बेंड खूप डिफिकल्ट आहे भाई, ॲक्टिवा नाही चढणार, मुश्किल आहे, खूप मुश्किल आहे. युनिकॉर्न तरी फर्स्ट गिअरवरती घुर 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 करत चढेल भाई. ॲक्टिवाची दया येते मला आता आपल्यातल्या विशाल भाईची. चल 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 भाई चल, धन्नो चल चल, एस डी हा मस्त चढ, एक number, good power good power भाई. फर्स्ट गिअरवर जी पॉवर डिलिव्हरी देते ना ही ऐकतच नाही गाडी यार. बोलते चढणार मालिक चढणार मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही. अजून एक बँड आलेला आहे, सेकंडवरती चढवायची मी जरा पण रिस्क घेणार नाही, कारण पडलो ना इकडे तर भाई सरळ घसरत येईल गाडी खाली. चल चल बँड, एक number. I love my S D R. थोडंच बाकी आहे वर्ल्ड्स हायेस्ट मोटरेबल पास यायला विथ पिलियन पाठी वजन घेऊन. दिशा किती किलो आहेस तू? Fifty five, almost sixty K G पकडून चाला, कारण टॉप बॉक्स पण आहे पाठी, त्याच्यात जवळजवळ सात किलो आठ किलो वेट असेल. बरोबर साठ किलो, माझं सेवन्टी फोर किलो. भाई झालं किती विचार करा तुम्ही, ऑलमोस्ट दीड एकशे साठ किलो वजन आहे गाडीवरती आणि गाडी चढते Umlingla. बऱ्यापैकी हेअरपिन बेंड्स आता आपण कव्हर केले आहेत आणि हा असा पुन्हा ऑफ रोड टेरन आपल्याला लागला आहे. बर्फाचे डोंगर दिसायला सुरुवात झालेत भाई. आता असं वाटतं आता एका लेवलला येऊ आपण. इकडे काही रायडर्स थांबलेत, आपले दिसत नाही आहेत ते, बाहेरचेच आहेत. हो माय गॉड, फायनली ते हेअरपिन बेंड संपले आहेत. आता पुढे बघूया किती लागत आहेत अजून. पण मजा आली, काय पण बोला, स्किल्स खूप मॅटर करतात, लक्षात ठेवा भावा भावांनो. प्रॅक्टिस करा गाडीच, आधी आपल्या महाराष्ट्रात फिरा, असे काही घाट फिरा की जे एकदम स्टिफ चढण्याचे आहेत, मगच इथे या, because तुम्हाला फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड खेळावंच लागतं. तर फायनली तो ऑफरोड संपलेला आहे आणि आता लागला आहे आपल्याला प्युअर टारमॅकचा रस्ता, डांबराचा रस्ता. कैसे जाएंगे Umlingla? डांबरी से जाएंगे. पाठचा रस्ता खूपच हॉरिबल होता यार, खूपच भयानक होता. हे पक्षी बघ भरतायत मध्ये आता, अरे अचानक आले समोर, आपटलेच असते आता विंडस्क्रीनला. आणि टेम्परेचर पण आता ड्रॉप होत चाललेलं आहे, बऱ्यापैकी थंडी जाणवते. बाईकवरनं नुसतं खाली उतरलं आणि चार पावलं चाललो ना तरी पण असा श्वास फुलतोय भाई. इथे ऑक्सिजनची कमी आहे ना जाणवते सिरियसली. म्हणून काय करा, मोठे मोठे श्वास घ्या. म्हणून आता मी बोलताना पण तुम्हाला माझ्या ब्रिदिंगचा आवाज येत असेल का, तर मी काय करतोय, मोठे मोठे श्वास घेतोय. जेवढं बॉडीला ऑक्सिजन प्रोव्हाइड करता येईल तेवढं मी करायचा प्रयत्न करतोय आणि जेवढं पाणी पिता येईल तेवढं मी पाणी पियाचा प्रयत्न करतोय, कारण पाण्यामध्ये सुद्धा ऑक्सिजन आहे. म्हणजे तुमची बॉडी आहे ना ती डिहायड्रेट नाही होत त्याने, हायड्रेटेड राहते आणि ऑक्सिजन पण बॉडीला बऱ्यापैकी पुरवठा एकदम चांगला होतो. आता आपण पोचलो आहोत चुसुमलेला आणि हा जो लोखंडी ब्रिज दिसतोय ना, इथून आपल्याला घ्यायचा आहे right. You are approaching world's highest cafeteria, Cafe Himank. Okay, आई रे शपथ, गॅप बघा मध्ये किती आहे, बाप रे, टायर डायरेक्ट घुसूनच जायचा. येस, आता हा रोड जातो उमलिंगलाला. Welcome to world highest motorable road. पण इथे सगळ्यांनी स्टिकर लावलेत, त्याच्यामुळे काय दिसतच नाही. चला निघूया. इथे एक कॅफे आहे, तुम्हाला काय खायचं असेल तर तुम्ही इथे खाऊ शकता. आत्ता चढाई चालू होईल उमलिंगलाची. हे बघा, आता मला रिग्रेट होत नाही आहे मी एस डी घेतल्याचा, because गाडी चढते यार, सिरियसली खूप चांगली चढते. आता Umlingla इथून आहे फक्त आणि फक्त पंचवीस किलोमीटर यार. टारमॅक रोड आहे, पंचवीस किलोमीटर असे बोलता बोलता निघून जातील. खूप थंडी वाढत चालली आता. गोप्रोची बॅटरी एवढी फटाफट ड्रेन होते ना, काय सांगू तुम्हाला. काय रेकॉर्ड होतं आहे काय नाही होतं आहे मला काहीच समजत नाही. आता Umlingla ऑलमोस्ट आपण पोचतच आलो आहोत. चढण आहे पण टारमॅकचे रस्ते आहेत, त्यामुळे काय वाटत नाही. गाडी मस्त चढते, मजा येते गाडी चालवायला. भाई साहब सायकल से, सायकल से, ओ my God, मानना पड़ेगा, हैट्स ऑफ भाई, हैट्स ऑफ. कहाँ से? Punjab. Very nice bro, very nice.
सातवां है मेरा, आठवां पास।
Cycle से आ रहे ब्रो, ग्रेट ग्रेट.
एक पास आठवां पास है, आठवां।
आठवां पास है,
Four days solo solo traveller.
very nice very nice.
Friend है, ये अलग है पंजाब से, मैं अलग है। चार पांच रात से इधर से इकट्ठे हैं पैंगोंग से। ये इकट्ठे करना था, ये मैं पारले पार जाऊंगा, ये वापस आएगा यहाँ
ओ भाई साहब, ओ भाई साहब, सैल्यूट सैल्यूट.
उधर से फिर वापस आऊंगा।
ओके भाई, ride safe, safe ride, bye, take care. Hats off to you यार. भाई सायकल घेऊन चढतायत यार Umlingla, मानना पडेगा यार, मानला यार. सायकल घेऊन इझी आहे काय? हळूहळू आता आपण बर्फात एंटर करतोय आणि डेमचॉक इथून आहे एकतीस किलोमीटर. बर्फ पण बघा ना कसा पॅच पॅचने जमा झालाय साईडला. इमॅजिन करा तुम्ही किती थंड असेल म्हणजे. विचार करा, माझे हात आहेत ना सुन्न झालेत पूर्ण. एवढं कडक ऊन पडलंय पण त्या उन्हाचा काय फायदा नाही भाई. माझ्या मते मायनसमध्ये असेल कदाचित टेम्परेचर आता. कुठे आलंय हे बर्फात? बर्फ बघा बर्फ, असं वाटतं पूर्ण व्हॅनिला आईस्क्रीम लावलंय, पूर्ण पांढरा शुभ्र बर्फ आहे. आणि आपली गाडी ऑलमोस्ट Umlingla चढतच आलेली आहे भाई. थोडंच बाकी आहे, चल प्रज्वल, ड्रीम पूर्ण व्हायला थोडंच किलोमीटर बाकी आहेत.
फक्त आणि फक्त समोर उमलिंगलाचा मला स्टोन दिसतोय, माइलस्टोन, आणि Umlingla आता आपण पोहोचतच चाललेलो आहोत. भाई ग्रेट फिलिंग यार, ग्रेट फिलिंग. थांबायचं नाही गाडा, थांबायचं नाही. एक दोन तीन बोल दे धक्का. आणि फायनली आणि फायनली स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आम्ही पोचलो आहोत जगातील सर्वात उंच मोटरेबल पास वरती, highest motorable pass, Umlingla pass. Bro, Umlingla पासला पोचलो आपण. Yes, we did it, we did it. भावाने तर फर्स्ट टाइम बाईक राईड केले भावा, ती पण लद्दाख. येस, चला फोटो वगैरे काढूया आणि निघूया इथून. मित्रांनो, वर्ल्ड हायेस्ट मोटरेबल पासला पोहोचलोय. पाठी उमलिंगलाचा माइलस्टोन आहे आणि आपली गाडी या ठिकाणी उभी आहे. येस दी ॲडव्हेंचर भाई, जबरदस्त, ग्रेट फिलिंग, ग्रेट फिलिंग. वाटलं नव्हतं की कधी एवढ्या हाईटवरती आपल्या महाराष्ट्राची गाडी घेऊन मी येईन. थंडी खूप जास्त आहे. ईशा, फायनली उमलिंगलाला पोहोचलोय. चला फटाफट फोटो काढूया आणि इथून निघूया थेट सोमोरीच्या दिशेने. भाई फायनली Umlingla पास आम्ही उतरलोय आणि आता इथे थांबलोय. सगळे रायडर्स ऑलमोस्ट आपल्याला खाली उतरले. Guys, congratulations for Umlingla top, world highest motorable pass.
Thank you, thank you तुम्हाला सुद्धा की तुम्ही आम्हाला इथे घेऊन आले
Yes, we did it
Yes
आणि सगळ्यांची स्वप्न पूर्ण केली.
bro. ऑलमोस्ट चायनाला गेलो होतो. नंतर काय माहित माझ्या माइंड मध्ये आलं की नाही आपण काहीतरी चुकतोय. रिटर्न आलं.
चला ठीक आहे.
म्हणजे मी दोनदा उमलिंगला केलंय.
येस. तर शेलार दादाचा आपला हिमालयनचा टायर पंक्चर झाला इकडे. हे बघा केवढा मोठा खिळा होता, कुठे टाकलास तू? ट्यूब टायरची ही लफडी असतात. ॲक्च्युली हा टायर ट्यूबलेस आहे, बट त्याची रिम आहे ना हिमालयनची, हे बघा एवढा मोठा भाई खिळा. असा पण नाही की तो टोकेरी आहे, स्क्रू आहे तो भाई डायरेक्ट. आई शपथ. बघा ये देखो, हे बघ केवढा मोठा पंक्चर झालाय बघा भाई साहब. आपले रईस भाई इकडे पंक्चर काढतायत और अपने भाई हाय तो करो भाई. बाबा मराठी माणूस आहे आपला, पुण्यातला. <laughs> आणि आपली मंडळी इथे जेवायला बसली आहे. काय मंडळी, काय मागवलाय?
ये जेवायला.
फोडणीचा भात.
No veg pulao.
Finally आकांक्षाला फोडणीचा भात भेटलाय Umlingla.
बात यानी.
फोडणीचा भात नहीं पता आपको? वो फ्राय किया हुआ राईस, मसाले भात, मसाले भात. चला तर फायनली Umlingla झालेलं आहे आणि आता पुन्हा आपण मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये आलोय आणि आता आपण जातो आहोत त्सो मोरीरीच्या दिशेने, जी वर्ल्ड्स हायेस्ट मोटरेबल पासवाली लेक आहे. खूप मोठी लेक आहे ती. आता लँडस्केप बघा काय दिसत आहेत. देवाने एवढी चांगली सृष्टी बनवली आहे, एवढे सुंदर लोकेशन आहेत बाबा. आयुष्यात कधी फिरून होणार आपला भारत देश काय माहिती, अख्खं आयुष्य संपेल. देवा सरू दे माझे मी पण, तुझ्या दर्शने उजळो जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठांवरती, सदैव राहो ओठांवरती, तुझीच रे गुणगाया. आ, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. काय रोड लागलाय यार, गजब गजब का रोड है, गजब. वाह, सुसाट सरळ सरळ, एक नंबर. गाडी मस्त पैकी नाईन्टीला ठेवली आहे मी आणि नाईन्टीला क्रूज करतोय मस्त, एक हात सोडून. वाह, म्हणजे विचार करा काय बटरी स्मूथ रस्ता आहे, एक नंबर. भाई क्रूज कंट्रोल असला असता ना मस्तपैकी असा बसून राहिलो असतो हाताची घडी घालून. हा हा काय डोंगर आहे, काय डोंगर आहे, डोंगर फोडून मध्ये रस्ता बनवलाय भावा, एक नंबर. माझ्या राईट साईडला बघताय ना, हे पूर्ण त्या साईडला चायना आहे आणि डोंगराच्या त्या पलीकडे, आणि आपले आर्मीचे ट्रक्स बघू शकता तुम्ही, कंटिन्यूस जात असतात इथून इथून, कारण हा बॉर्डर लाईन एरिया आहे, China India border, Indo China border. Umlingla ते त्सो मोरीरी एक नंबर रस्ते आहेत, एक नंबर म्हणजे एक नंबरच. माझा गोप्रो हँग झालेला मगाशी, पण पाठचं काय शूट करायला मिळालं नाही, तर बोललो चला पुन्हा त्याला रिस्टार्ट करूया. रिस्टार्ट केलं आणि पुन्हा आता तुमच्यासोबत व्लॉग कंटिन्यू करतोय. भाई या गोप्रोचं काहीतरी करावं लागणार आहे यार मला, ॲक्शन कॅमेरा अपडेट करावा लागणार आहे. विचार करतोय D J I Action five Pro adventure combo घेतो आणि गोप्रोला टाटा रा बाय बाय राम राम करतो. पण बरीच साथ दिली या गोप्रोने मला पण. अरे हे बघ, बघ हे बघ काय कोणता प्राणी आहे बघ, गाढवासारखा दिसतोय, वेगळाच प्राणी आहे. नाही नाही नाही, हा काय आहे, गाढव आहे की काय?
इकडचा इकडचा वेगळा काहीतरी प्राणी आहे, गाढवासारखा दिसतोय पण गाढव तर वाटत नाहीये, खेचर टाईप सारखा आहे काहीतरी. हरण नाही, गाढवच आहे पण इकडचा गाढव आहे तो. जेव्हापासून राईड चालू केली आहे ही लडाख राईड, तेव्हापासून मी हेच बडबडतोय, काय व्ह्यू आहे आणि काय लँडस्केप आहे. हे बघा आता परत सावळी आली भाई, एकदम एकदम से वक्त बदल दिए, जज्बात बदल दिए, एकदम से टेम्परेचर बदल दिया भाई. कधी काही होतं, एकदम एक्स्ट्रीम थंडी, मध्येच एकदम ऊन, मध्येच एकदम अशी सावळी, एकदम खेळतं क्लायमेट आहे इकडे. पण लेह लडाख भाई ऑसम यार, एकदा तरी आयुष्यात करा, मी तर बोलतो. पुढची बॅच मी नक्कीच घेऊन येईन लेह लडाखला. तुमचा सपोर्ट असेल तर चला जॉईन व्हा मला पुढच्या वर्षी, आपण करूया लेह लडाख पुन्हा. आणि इथे होतंय चेकिंग. चेकिंग म्हणजे एंट्री होते, चेकिंग अशी काय नाही. ते जा जरा दिशा बघ जरा पुढे जाऊन. परमिट नंबर ए परमिट नंबर आहे काय? परमिट नंबर घे.
परमिट सर अभी कहाँ से है?
अभी हम आए Umlingla से.
परमिट देखना, परमिट।
परमिट ये देखो.
वहाँ हनले होते हुए गए थे क्या?
हाँ हनले से हो गए.
वो आते टाइम यहाँ से घूम के आते।
हाँ हाँ
कहाँ जाना है अभी?
अभी जाना है सोमोररी. कौन सा वाला पहाड़ी? ये वाला?
जिसके ऊपर बर्फ लगी हुई है वो इंटरनेशनल बाउंड्री इंडिया और चाइना के।
हाँ ओके, उसके पीछे चाइना है पूरा. ओ my God भाई, ती बाउंड्री दिसते, ही इंटरनॅशनल बाउंड्री आहे. इंडिया, त्याच्या पलीकडे चायना. जायचं चायनाला, चायनीज खायला जाऊया. आता इथून डायरेक्ट अठ्ठेचाळीस किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे, बाकी इथे मध्ये कुठेच पेट्रोल पंप नाही आहे. तुम्ही जर येत असाल तर भाई एक्स्ट्रा कंटेनर मगाशी मी जसं बोललो तसं कॅरी करा, नाहीतर मग झालं, वाट लागली तुमची, तुम्ही जाऊच शकणार नाही पुढे, कारण पेट्रोल पंपच नाही, किती स्टोअर करणार. आता बघा तीन गाड्या उरल्यात, अठ्ठेचाळीस किलोमीटर जाईल माझी गाडी, नंतर पण परत फ्युल अप करावं लागेल. जे सी बी अख्खा पाण्यात गेलाय, जे सी बी बघ अख्खा जे सी बी पाण्यात गेला यार लेफ्ट साईडला. शिट. भावांनो, तुम्ही येत असाल Umlinglaला, गप्पपणे ब्लॅकमध्ये पेट्रोल घ्या, दीडशे रुपये लिटर मिळतं, चार लिटर पाच लिटर जेवढं गाडीत जाईल, जेवढी टाकी फुल करता येईल तेवढं करा, सोबत पण ठेवा दोन तीन लिटर, कामाला येईल, नक्कीच कामाला येईल ते पुढे. बापरे, बघा बघा वादळ येतंय बघा कसं. ओ भाई साहब, रेतीचं वादळ, सँडस्ट्रोम.
जाऊ दे, बेटर लक नेक्स्ट टाइम.
मी परत चाललो उद्या.
कशाला? अरे काय आलं?
उद्या जाणार मी हंड्रेड पर्सेंट.
अरे टेन्शन नको घेऊ, नेक्स्ट टाइम आपण परत करू हायर सी सी बाईक घेऊन.
कारण की हे यार लफडी झाली मला सर्वात.
जाऊ दे चल, नो प्रॉब्लेम, डिमोटिवेट होऊ नको.
डिमोटिवेट म्हणजे एकदम खलास झालो मी यार.
अरे एवढा काय, ठीक आहे रे, टेन्शन नको घेऊ, होईल. चल पेट्रोल भरूया बाबा, एवढ्या किलोमीटर नंतर आता पेट्रोल पंप लागले. चला तर सोमोरिरी इथून सेवन्टी सिक्स किलोमीटर आहे आणि लेह इथून वन एटी टू किलोमीटर आहे. ओ भाई साहब, हजारचं पेट्रोल बसलं आहे गाडीत आणि आता दिवस मावळायला सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं दोन तास तरी लागतील सोमोरीला पोचायला. जर असाच रस्ता असेल तर दीड तासात पोचू, बट काळोख तर होणार एवढं तर हमखास आहे. फक्त बिचारा विशाल डिसअपॉइंट झाला, पण त्याला नंतर मी समजवलं, थोडं शांत केलं, त्यानंतर तो समजला की ॲक्टिवा घेऊन एवढे मोठे हाय पास करणं पॉसिबल नाही आहे. सो त्याला समजलं की बाबा ॲक्टिवा Umlingla नाही चढणार, और ऑब्व्हियसली त्याचं वजन पण जास्त आहे. सो एवढं वेट घेऊन एवढी छोटीशी गाडी एकोणीस हजार फूट कसं चढेल यार. ठीक आहे, डिसअपॉइंट थोडासा झाला, थोडासा कुठे त्याचा त्याला हर्ट झाला कुठेतरी, बट ठीक आहे. त्याला बोललो बेटर लक नेक्स्ट टाईम, चांगली हायर सी सी गाडी घे आणि नेक्स्ट टाईम सीझन टूला फक्त Umlingla करायसाठी तू ये. मग तेव्हा तो खुश झाला की हां प्रज्वल, मी उमलिंगलासाठी येईन. चलो एनिवेज, आयुष्य यार, चान्स आपल्याला मिळतच राहतो. काय माहिती पुढे त्याच्याकडे आमच्यापेक्षा चांगल्या गाड्या असतील. होप सोडू नका मित्रांनो, एकदा हरलात म्हणजे कायमचा हरलात असं नाही, हरता ते तुम्ही जिंकण्यासाठी, एवढं लक्षात ठेवा. सोमोरीला जाणारा हा रस्ता बघा, हा ब्रिज आहे, लाकडी पूल. आता वर चढत जायचं आपल्याला, मग एक गाव लागेल, तिथून लेफ्ट मारून जायचं आहे. पण मी जेवढं एक्सपेक्ट केलेलं तेवढं तरी नाही मिळालं मला. म्हणजे लेह लडाख मी खूपच नेक्स्ट लेवलचं ऑफरोडिंग असं एक्सपेक्ट करून आलेलो, बट ठीक आहे, एवढं काहीच नाही यार. सर्व ठिकाणी टार्मॅकचे रोड झाले. बघा इकडे पण टार्मॅकचा रोड आहे. ऑफरोडिंग सारखं असं काय राहिलंच नाही आहे. फक्त उमलिंगला जाताना थोडी ऑफरोडिंग आहे बस, बाकी काही नाही. सर्व रस्ते चांगले आहेत. सुप्रभात मंडळी, सकाळचे आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडेसात झालेत आणि मी आता आहे सोमोरीला. काल खूप प्रवास झाला. ॲक्च्युली मेन रोडपासून ही जी लेक आहे ना ती खूप आतमध्ये आहे, चाळीस पन्नास किलोमीटर आतमध्ये तर असेल आरामात. <laughs> वाट लागली काल ये येईपर्यंत आणि पूर्ण घाट रस्ता होता. हायेस्ट मोटरेबल पासवाली ही लेक आहे, म्हणजे सगळ्यात जास्त फुटावरती ही मोठी लेक आहे जिथे आपण व्हेकल घेऊन आपण जाऊ शकतो, अशी ही लेक आहे. सो तुम्ही जर आलात ना इकडे तर मी तुम्हाला रिकमेंड करेन की एकदम आरामात फुरसतमध्ये या, कारण हे बघा माझ्या पाठी दिसतंय, हे बघा एक मिनिट, हे बघा, इकडे त्या साईडला पाठी ती लेक आहे आणि एवढं ते चालत जायचं आहे. आता आमचा स्टे आहे तिथून, तर मला तर वर्थ it नाही वाटत आहे, कारण पँगाँग ऑलरेडी मी केलेलं. सो पँगाँगसारखंच काहीतरी इथे सीन आहे. तर तुम्हाला जर करायचं असेल, जर टिकमार्क करायचं असेल तर या, पण तुम्ही असं एक्स एक्सपेक्ट कराल की मी तिथे जाऊन मस्त काहीतरी फोटोज वगैरे काढेन, व्हिडिओज वगैरे काढेन, काहीतरी ॲक्टिव्हिटीज करेन, तर असं काही नाही आहे. खूप लांब आहे ती आणि स्टेज पण आहेत ते पण खूप लांब आहेत लेकपासून. तर मी तर तुम्हाला रेकमेंड नाही करत. हां, पण वन टाईम एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर या, ती लेक बघा, खूप सुंदर आहे. आता मला इथून नॉर्मल लेक दिसते, पण वरून ड्रोनवरनं आहे ना अशा ब्ल्यू छटा आणि ब्ल्यू पाणी, क्रिस्टल क्लिअर पाणी दिसत होतं. तर मी बोललो की सही आहे ही लेक, कारण आजूबाजूला ग्लेशियरसुद्धा आहे. तर चला, ड्रोन शॉट तर तुम्ही पाहिलात, कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.